हाय, हॅलो, नमस्कार. माझं नाव प्रतीक्षा भारती आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली आहे Maitrin. तर आज मी पुन्हा एकदा एकदम छान टॉपिक असा घेऊन आलेली आहे आणि आजचा आपला विषय असणार आहे एक्झॅक्ट रिझल्ट manifestation. तुम्हाला जर तुम्हाला वाटत असेल की मला एवढे एवढे टक्के पडावेत आणि तो manifest करायचा असेल तुम्हाला रिझल्ट, तर आजच्या त्याविषयी आपण आज बोलणार आहोत. आणि चला तर मग स्टार्ट करूया. तर तुम्हाला एक्झॅक्ट रिझल्ट जर manifest करायचा असेल, कुणाची आता 10वीची परीक्षा आलेली असेल, 12वी असेल, तर कुणाला MPSC, UPSC वगैरे काही अशा वेगवेगळ्या परीक्षा असतात. तर तुम्हाला असं वाटत असेल की मला एवढेच मार्क मिळावेत, तर त्यासाठी सुद्धा बरेच जण manifestation ची टेक्निक करत असतात. कुणाला पटत पण नसतील त्या गोष्टी, पण एकदा ट्राय करायला काय हरकत आहे. तुम्ही तर अभ्यास करताच ना, आणि अभ्यास करता करता ह्या गोष्टी तुम्ही करू शकता. तर पहिल्यांदा आपल्याला रिझल्ट manifestation करायचं आहे. तुम्हाला कसं एक्झॅक्ट, तुम्हाला आता किती पर्सेंटेज मार्क हवेत ते तुम्हाला एक्झॅक्ट माहिती हवं. म्हणजे जर तुम्हाला 90% हवे तर 90च बोलायचं आहे, म्हणजे मला इतकेच हवेत, नाहीतर मग 90 नको, 92 नको, नको 80 नको, म्हणजे असं नाही हवं. तुम्हाला एक्झॅक्ट तो आकडा हवा की तुम्हाला इतकंच मार्क हवे त्यामध्ये. मग त्याच्यानंतरच तुमचं manifestation स्टार्ट होणार आहे. आणि त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, पहिलं तुम्हाला जो रिझल्ट आहे तुमचा, तो समजा तुम्ही 10वीला आता गेलेले आहात, तुमच्या एक्झाम पण स्टार्ट होणार आहे, तर तुम्ही 10वीचे जे रिझल्ट असतात ते तुम्ही झेरॉक्स करून आणायचे, ठीक आहे. आणि झेरॉक्स करून आणल्यानंतर म्हणजे तुम्ही तर आत्ता अजून 10वीलाच गेले, तुमचा रिझल्ट तर आलेला असेल, पण डमी म्हणून कोणाचा तरी 10वीचा रिझल्ट जो असेल तुम्ही तो घेऊन यायचा आहे आणि तो झेरॉक्स करायचा आहे आपल्याला, ठीक आहे. 10वी किंवा 12वी, बाकी अजून कोणतीही परीक्षा असू दे ना, MPSC, UPSC वगैरे, त्यांचे रिझल्ट्स पण असतात जसे असतात तसे. मग तिथं रोल नंबर असेल तुमचा, किंवा मग तुमचं नाव असेल, किंवा मग तुम्ही मार्कांची जी लिस्ट असेल त्यामध्ये मार्क असतील, सब्जेक्ट असतील, ग्रेड असतील वगैरे, मग ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही लिहायचे. आणि एकदम पण 100पैकी 100 नाही लिहायचे. म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की 90, 92 ह्या जो परफेक्ट आकडा असेल तुमचा त्यामध्ये तुम्हाला लिहायचे आणि डमी म्हणून लिहायचं आहे. आणि आपल्याला ते आपण जिथं रोज झोपतो आणि उठतो, पटकन पाहू शकतो, अशा समोर आपल्याला ते चिटकवायचं आहे. मग सकाळी उठलं की तुम्ही ते रोज रिझल्ट पाहायचा आहे, किंवा झोपतानाही तो रोज रिझल्ट पाहायचा आहे. आणि एकदम असं म्हणजे एकदम खुश व्हायचं की हा मला इतके मार्क मिळाले आहेत, इतके पर्सेंटेज मिळालेले आहेत. रोज झोपताना उठताना तुम्ही तेच बघायचं आहे. आणि अजूनही मी पुढच्या स्टेप सांगणार आहे, तर त्याच्यासाठी ही स्टेप तर रोज तुम्हाला करायचीच आहे. आणि तुमचा अभ्यास तर चालूच राहणार आहे, त्याच्याबरोबर अभ्यास हा सोडायचा नाही आहे आपल्याला, ठीक आहे.
आणि व्हिज्युअलायझेशन जे असतं तुम्हाला माहितीच असेल, जर तुम्ही झोपायला गेलेले आहात तर तुम्ही 5-10 मिनटं, 5 मिनटं तरी स्वतःसाठी रोज द्यायचे. आणि तुम्हाला जर तसा रिझल्ट manifest करायचा असेल तर तो रिझल्ट रोज बघत बघतच तुम्हाला म्हणायचं इतके इतके मार्क मिळालेले आहेत, धन्यवाद युनिवर्स, thank you universe. आणि रोज ग्रेटफुल राहायचं त्या गोष्टींसाठी आणि खूप खुश राहायचं आहे, असं दाखवायचं युनिवर्सला की मला ते मार्क मिळालेले आहेत आणि मी किती खुश आहे. आणि झोपून जायचं आहे. आणि सकाळी उठले की पहिलं तुम्ही तो रिझल्ट पाहणार झोपेतून उठल्या उठल्या, आणि तुम्हाला परत युनिवर्सला सांगायचं धन्यवाद युनिवर्स, मला इतके मार्क मिळालेले आहेत, इतके पर्सेंटेज मला मिळालेले आहेत, thank you, धन्यवाद, असं बोलायचं आहे तुम्ही. आणि त्याच्यानंतर हे पहिलं झालं आपलं व्हिज्युअलायझेशन. पहिलं आपण डमी आणलं, झेरॉक्स केलं, नंतर व्हिज्युअलायझेशन झालं आपलं. त्याच्यानंतर अभ्यास तर चालूच राहणार आहे, अभ्यास सोडायचा नाही आहे, कारण कुणी कुणी इतका अभ्यास करतो ना आणि त्या गोष्टी त्यांना अचीव होत नाही, त्यानंतरही त्या बरेच प्रयत्न करत राहतात. पण ह्या गोष्टी पण असतात, आपण ट्राय करायला हरकत नाही आहे ना. आणि मग व्हिज्युअलायझेशन झाल्यानंतर तुम्हाला असं manifest करायचं आहे की मला ही गोष्ट माझ्या हातात मिळाल्यानंतर एंड रिझल्ट तुमचा तुम्हाला manifest करायचा आहे. त्या रिझल्ट जर तुम्हाला एवढे टक्के मिळाल्यानंतर तुमचं पुढचं स्टेप काय असणार आहे त्याविषयी तुम्ही manifestation चालू करायचं आहे. आणि व्हिज्युअलाइज करत करतच तुम्ही त्या गोष्टी करू शकता की एंड रिझल्ट तुमचा रिझल्ट मिळाल्यानंतर तुमच्या घरचे किती खुश होणार आहे. जर तुम्ही MPSC किंवा UPSC परीक्षा पास झाल्यानंतर तुमचा एंड रिझल्टमध्ये तुम्ही काय करणार आहात, तुमची म्हणजे जी तुमचं जे खुशी असेल तुम्ही कशी एक्सप्लेन करणार आहात, काय करणार आहे, किती उड्या मारणार आहेत त्या गोष्टींसाठी, म्हणजे हे सगळं तुम्ही आत्ताच हे करून ठेवायचं की मी असं केलेलं आहे, धन्यवाद युनिवर्स, मी खूप खुश आहे. म्हणजे या गोष्टी तुम्हाला अगोदरच करून ठेवायच्या आहेत. आणि पहा तुम्ही ही जादू म्हणजे खरंच जादू आहे आणि ह्या गोष्टी केल्या की खरंच होतातच मनापासून. आणि तुम्हाला म्हणजे वाटलं पाहिजे की हा बाबा मी या गोष्टी खरंच करतोय, म्हणजे उगाच करायचं म्हणून करायचं नाही आहे, तुम्हाला मनापासून करायच्या आहेत ह्या गोष्टी, तरच त्या अचीव होणार आहे. आणि अभ्यास तर हा करायचाच आहे, अभ्यास तर केल्याशिवाय पर्यायच नाही. पण तुम्हाला स्वतःला मनाला पण वाटलं पाहिजे मी जर एवढं प्रयत्न करतोय तर म्हणजे मी इतका जर अभ्यास करतोय आणि माझं तर मला ह्या गोष्टी हातात येणारच आहेत ना, ह्या गोष्टी सहज सोप्या होणार आहेत माझ्यासाठी. तर म्हणजे मनालाही तुम्ही सांगायचं आहे की मी जो manifestation केलेला आहे एवढे एवढे पर्सेंटेज ते मला मिळालेले आहेत, धन्यवाद युनिवर्स, thank you universe. युनिवर्सला तुम्ही धन्यवाद, गॉड तुमच्या देवाला बोलू शकता तुम्ही, पण मी म्हणते युनिवर्सला बोला. युनिवर्स म्हणजे सगळंच झालं ना त्याच्यामध्ये. तर धन्यवाद युनिवर्स, thank you universe, अशा गोष्टी तुम्ही बोलायच्या आहेत. आणि तो जो आनंद असतो ना तो तुम्ही म्हणजे व्यक्त करायचा आहे.
तर बघा तुम्ही जादू, खरंच या गोष्टी होतात. आणि मला नक्की जर तुम्ही जर जेवढे पर्सेंटेज अचीव केल्यानंतर तुम्ही इथं येऊन परत कमेंट करायची आणि मला सांगायचं आहे या गोष्टी मला म्हणजे अचीव झालेल्या आहेत आणि नक्की मला ह्या गोष्टी म्हणजे मला माहिती आहे ह्या गोष्टी होतातच. तर पुढच्या वेळेला आपण नक्की भेटूया आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर नंतर वाटलं तर येऊन नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुर्तास तरी मी थांबते आता. धन्यवाद.